सुंदर विचार. अशा माणसांसोबत राहा जे नेहमी वेगवेगळ्या ध्येयाबद्दल बोलत असतात, अशा माणसांसोबत नाही जे नेहमी इतरांबद्दल बोलत असतात. सुंदर व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा सुंदर व्यक्तिमत्व म्हणून जगा, कारण सुंदरता एक दिवस संपणार, पण सुंदर व्यक्तिमत्व मात्र सदैव जिवंत राहते. आपल्या जीवनाची तुलना इतरांबरोबर करू नका, कारण चंद्र आणि सूर्य यांच्यात तुलना होत नसते. जेव्हा त्यांची वेळ असते तेव्हाच ते चमकतात. संघर्ष हा यशाचा एकमेव मार्ग आहे. तुम्हाला आयुष्यात खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला भाग्यवान समजा, कारण संघर्ष करण्याची संधी त्यालाच मिळते ज्याच्यामध्ये ती क्षमता आहे. आत्मविश्वास खूप महत्त्वाचा असतो. जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवत नसाल तर इतर कोणीही तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. माणूस जेवढा आजाराने थकत नाही त्यापेक्षा जास्त तो विचाराने थकतो. म्हणून हसत राहा आणि विचार कमी करा, कारण तुम्ही आहात तर जीवन आहे. तुम्हाला योग्य वाटते तेच करा, जगाला काय वाटते ते नाही, कारण जे भोगायचं आहे ते तुम्हालाच भोगावे लागेल. चूक नसताना परिस्थिती विरोधात जाते तेव्हा माघार घेण्याची नाही तर संघर्ष करण्याची तयारी ठेवा, कारण हे कलियुग आहे. येथे खोट्याचा स्वीकार केला जातो आणि खऱ्याला लुटले जाते. सर्वच गोष्टी ठीक होतील यासाठी थांबत बसू नका. आयुष्य नेहमीच गुंतागुंतीचे राहील, म्हणून आत्ताच आनंदी राहायला शिका, कारण आयुष्य मर्यादित आहे. कौतुक आणि टीका या दोन्हीचाही स्वीकार करा, कारण झाडाच्या वाढीसाठी ऊन आणि पाऊस दोन्ही आवश्यक असते. तुम्ही जे काही करत आहात त्या गोष्टीचा आनंद घेत नसाल तर तुम्ही ती गोष्ट कधीही चांगल्या प्रकारे करू शकत नाही. आयुष्य खूप सुंदर होईल जेव्हा तुम्हाला कोणत्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायचे आणि कोणत्या गोष्टीकडे दुर्लक्ष करू नये हे कळेल.
योग्य वेळेची वाट पाहत असाल तर आयुष्यभर वाटच पाहत बसाल. म्हणून योग्य वेळेची वाट पाहू नका, तर योग्य वेळ निर्माण करा.